शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सहा हजार सहाशे रुपयांचा फरदड कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये सहा हजार सहाशे पंचवीस रुपयांचा एक भाव फरदड कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. त्यामध्ये सहा हजार सहाशे साठ रुपयांचा एक भाव फरदड कापसाला दिलेला आहे. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे. त्यामध्ये सहा हजार सातशे अकरा रुपयांचा फरदड कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे. त्यामध्ये सहा हजार सातशे पासष्ट रुपयांचा नंबर एक क्वालिटी म्हणजे सुपर फरदड कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे. त्यामध्ये सात हजार नऊशे सत्तर रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची सातवी पावती आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो दोन गाठे आहेत. आठ हजार दहा रुपये हा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिलेला आहे. तर सहा हजार पाचशे रुपये हा फरदड कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची आठवी पावती आहे. त्यामध्ये आठ हजार वीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची नववी पावती आहे. त्यामध्ये आठ हजार पंचवीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे आठ हजार तीस रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर. धन्यवाद. जय जवान, जय किसान.